मंडळी, श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दसरा का साजरा केला जातो आणि कसा साजरा केला जातो याची माहिती सांगणार आहे. दसरा हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. भारत आणि नेपाळमध्ये मुख्यतः दसरा हा सण साजरा केला जातो. हा सण अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी येतो आणि सामान्यतः तो सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये येतो. दसरा हा 9 दिवसाच्या नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच हा दसरा आहे. या दिवशी वाईटांवर चांगल्यांचा विजय साजरा केला जातो. अशी आख्यायिका आहे की दसरा का साजरा केला जातो, त्याचे दोन मुख्य कारण आहेत. पहिला तर प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून वाईटावर धर्माचा विजय मिळवला आणि माता सीतेला सुखरूपपणे परत आणले आणि म्हणून दसरा सण साजरा केला जातो. आणि दुसरा, देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्मदेवतेचे रक्षण केले, त्यामुळं दसरा हा सण साजरा केला जातो. या दिवशी शस्त्रपूजन, सरस्वती पूजन केली जाते, तसंच वाहनांची पूजन केली जाते. आणि या दिवशी आपट्यांची पाने एकमेकांना सोने मिळवून दिले जाते. या दिवशी सोने खरेदी करणे सुद्धा शुभ मानले जाते किंवा कोणतेही नवीन काम करणे शुभ मानले जाते. हा सण शेतकरीसाठी कापणीचा सण म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी तांदूळ, गवार, कापूस, सोयाबीन, मका, बाजरी, डाळी यांसारखी खरीप पिके साधारणपणे कापणीसाठी तयार असतात. शेतकरी त्यांची कापणीला त्या दिवशी सुरुवात करतात. तसंच दसऱ्याच्या दिवशी गावाची सीमा ओलांडून ईशान्य दिशेला जाण्याची प्रथा आहे. या दिवशी वाईटांचा नाश करण्याचे प्रतीक म्हणून रावणाचे पुतळे ठिकठिकाणी जाळले जातात. तसंच दसऱ्याला दशहरा, विजयादशमी आणि दसरा अशी वेगवेगळी नावे आहेत. आणि हे समृद्धी आणि आदराचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने एकमेकांना देतात. आपट्याची पाने देण्याने एकमेकांबद्दल आदर वाढतो आणि समृद्धीचे आगमन होते अशी भावना आहे. दसरा हा सण म्हैसूरमध्ये दसरा हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा. मग तुम्हाला कशी वाटली दसऱ्याबद्दलची माहिती हे मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.